तालुक्यातील सभेदारी विश्रामगृह येथे बैठक संपन्न. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती या वेळी करण्यात आली. तसेच गावागावात बैठका घेणे, संघटना मजबूत करण्याचे प्रतिपादन या वेळी प्रदेश नेते सुनील वाकेकर यांनी केले. तर मराठवाडा अध्यक्ष मिलिंद बनसोडे यांच्या उपस्थितीत यावेळी तालुका अध्यक्षपदी बाबासाहेब शिरसाट यांची तर उपाध्यक्षपदी राहुल सातदिवे तसेच महिला आघाडीच्या अध्यक्षा म्हणून मंदाताई आळींद यांची निवड करण्यात आली. तसेच युवकांना पक्षाशी जोडण्यासाठी मोहिमा आणि सामाजिक प्रश्नांवर आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा निर्णय यावेळी बैठकीत करण्यात आला. तसेच Republican Sena बाबासाहेबांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.
R K news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.